आणि सत्यवान भाऊ तुमचा लाडका म- मुलगा मुला समान आहे, काय तुम्ही शुभेच्छा द्याल?
नक्कीच कोणत्याही आईला, कोणत्याही बहिणीला कौतुक वाटावं अशा पद्धतीचं त्याचं कार्य आहे. जेव्हापासून जेव्हापासून त्याला वाटतंय की माझं जन्मभूमी, माझी कर्मभूमी मुंबई असली तर जन्मभूमी माझं गाव आहे, जिथे मी जन्माला आलो तिथं माझं नाव उदयाला आलं पाहिजे. माझे आई बाबा आहेत, ते त्यांनी तिथे कष्टाने आपलं जीवन जगलं आणि आम्हाला मोठं केलं आहे. तर त्याची जाण ठेवून त्यांनी या तालुक्यामध्येच नाही तर या पुणे जिल्ह्यामध्ये, अगदी मुंबईमध्ये तर करतच होते, पण आता पुणे जिल्ह्यामध्ये कोणालाही काही आठवतं, कुठलाही कार्यक्रम असेल, कोणतीही गोष्ट करायची असेल, मग ती सामाजिक बांधिलकीची कोणतीही, मग प- अगदी त्या गावातला कोणताही कार्यक्रम असेल, यात्रा असेल, तर सासरवाडीची लोकंसुद्धा तितकाच मान सन्मान देतात आणि म्हणून तिथेही तेवढेच फेमस आहेत. नुसते जुन्नरमध्ये नाही, म्हणून म्हटलं की महाराष्ट्रात फेमस होणारा हा माणूस आहे की मातोश्री समूहाच्या माध्यमातून अनेक उपक्रम त्यांनी हाती घेतले आणि यशस्वी करून दाखवले, पण समाजाला त्यातला एक भाग देत असताना कधी कमी पडले नाही, असं त्यांचं नेतृत्व, दातृत्व, कर्तृत्व. म्हणून एक आवाज दिल्याबरोबर आज म्हणले का वाढदिवस काय असा खास साजरा करायचा नाही, पण हे सगळं करत असताना त्याची बायको त्याला साथ देते आहे. कारण किती झालं तरी होम डिपार्टमेंटची साथ असल्याशिवाय कोणताही व्यक्ती समाजकारणामध्ये चांगलं कार्य करू शकत नाही, म्हणून तिची तशी साथ आहे, आईबाबाचा आशीर्वाद आहे, भाऊ भाऊजाईची साथ आहे, पुतण्या तेवढा ताकदवान आहे आणि मुली तर विचारू नका, मुलींना त्याने मुलासारखं वाढवलं आहे आणि मुलीही तितक्या ताकदीच्या आहेत. आणि म्हणून आज या ठिकाणी सगळेच, मग या ठिकाणी आपण पाहतोय अमोल भुजबळ असतील, गांधेळीजी असतील, या ठिकाणी संतोष नानांनी शुभेच्छा दिल्या. पिंपळगावमधून आवाज दिल्याबरोबर निलेश आणि प्रशांत हे लगेच पोहोचतील की नाही, परंतु तुम्हाला उशीर झाला आमच्याबरोबर राहून, पण ते दोघे ताबडतोब म्हणाले की मी रस्त्यावर उभा आहे. म्हणजे असं कोणी नाही म्हणणार नाही. अगदी आमचा संतोष लवकर भेटणार नाही, तो आज सापडला. संजू भैया सापडणार नाही, मी कुठं ते काय ते करतोय शेतामध्ये. अगदी मला तर वाटलं की मंडल अध्यक्ष रोहित भैया गे बालाजीला गेला म्हणजे तो इथे नाहीये, पण तो इथेच होता, तो देखील या ठिकाणी आला. युवा सेना अध्यक्ष हा आपला श्रीकांत देखील इथे आला. निमदरीचे माजी सरपंच देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वच मान्यवर, कोणाचं नाव राहून गेलं, निलेश भैया आणि त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष अनिल मेहरजी या ठिकाणी, सरपंच निरगुडे हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. आमचे ॲडव्होकेट परदेशीजी देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. सगळ्यांची सुजित भैया परदेशी या ठिकाणी, घोलपजी, सगळेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहत असताना चंद्रकांत पासून सगळेच, सगळ्यांचं मी कौतुक करते की एक हात दिल्याबरोबर सगळे धावत आले की बाबा मातोश्री समूहाच्या आपल्याला अध्यक्षाचा सत्कार करायला जायचंय, त्यांचा वाढदिवस साजरा करायला जायचंय. ही त्यांची पावती आहे, ही त्यांची पावती आहे की दोन मिनिटात आवाज दिल्याबरोबर हे सगळे कार्यकर्ते एक मनाने एक दिलाने या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि सगळ्यांच्या वतीने भाऊला शुभेच्छा देत असताना मला आनंद होतोय की यांची ही भरारी अशीच गगनाला भिडो आणि यांच्या हातून सतत चांगलं कार्य घडत जावो, चांगल्या पद्धतीच्या लोकांना सहयोग करण्याचं काम ते करतात. हे असंच वाढत जावो, कुठेही कमी न पडो, आरोग्य अगदी जाई जीवन जाओ, भरभराट हो, अशा भावना या ठिकाणी व्यक्त करते भारतीय जनता पार्टीच्या वतीने. कारण राज्यात सरकार आहे, त्या सरकारच्या वतीने देखील शुभेच्छा देते, कारण ते त्या ठिकाणी देखील काम करतायत आणि ते काम देखील त्यांचं मोठं आहे. तिथे पण ते आपल्या लोकांना मदतच करतायत आणि ती मदत मोठी आहे. मदतीचं कौतुक आपण केलं पाहिजे. कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर देत असताना वाणी साहेब तुमच्यासारखा माणूस, ज्याला नाही कोणी त्याला वाणी म्हणे, परंतु आज तर तुम्हाला आम्ही गाडीत घेऊन कार्यक्रम केले आणि नंतर तुम्ही बु-, बुके आणायला, बुके आणायला गेलात ते गायबच झालात, तरी सुद्धा लोक सगळी उन्हा ताणामध्ये इथे पोरं सगळी उभी राहिली. मी सगळ्यांचं या ठिकाणी कौतुक करते आणि भाऊला पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना विराम देते.
जय श्रीराम. जय श्रीराम. भाऊ, आता आशाताईंनी भरभरून तुमचं कौतुक केलेलं आहे. आशाताईंना भविष्यकाळासाठी काय शुभेच्छा?
पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
एवढंच.
Limited company.